वणीच्या रविनाची उत्तुंग भरारी, ऑलिम्पिकच्या दिशेने यशस्वी घोडदौड. महिला दहा किलोमीटर स्पर्धेत रौप्य पदक पटकावून भारताचा तिरंगा फडकावला. दिंडोरी तालुक्यातील वणी गावाच्या सुपुत्री कुमारी रवीना विजय गायकवाड हिने चौथ्या दक्षिण आशिया ॲथलेटिक्स आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारतासाठी अभिमानास्पद कामगिरी करत महिला दहा किलोमीटर अंतर स्पर्धेत रौप्य पदक पटकावले आहे. तिच्या या यशामुळे भारताचा तिरंगा फडकला असून नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र तिच्यावर अभिमान व्यक्त करत आहे. ही स्पर्धा माईदा, इंडोनेशिया येथे पार पडली. रवीनाने उत्कृष्ट वेग आणि दमदार कामगिरी करत अनेक देशांच्या खेळाडूंना मागे टाकत दुसरा क्रमांक मिळवलाय. वणीसारख्या ग्रामीण भागातील मुलीने आंतरराष्ट्रीय पातळीवर केलेली ही कामगिरी केवळ भारतासाठीच नव्हे तर स्थानिकांसाठीही प्रेरणादायी ठरली आहे. रवीनाच्या यशामागे तिच्या पालकांचे, प्रशिक्षकांचे आणि शाळा महाविद्यालयाच्या सहकार्याचे मोठे योगदान असल्याचे सांगितले जाते. या उल्लेखनीय यशाबद्दल रवीनाचे सर्वत्र कौतुक होत असून रवीना आता ऑलिम्पिककडे वाटचाल करत आहे, असे तिच्या प्रशिक्षकांनी सांगितले. स्थानिक ग्रामस्थ, क्रीडाप्रेमी व प्रशासनाकडून रवीनाला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात येत आहेत. U T V news, Wani.